आज आपण Stress Management कशी करायची आहे हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Stress Management करताना सगळ्यात महत्त्वाची कोणती गोष्ट असेल तर आपण स्ट्रेस आहोत का, आपल्याला स्ट्रेस आहे का हे जाणून घेणं आणि त्या स्ट्रेसचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतोय हे जाणून घेणं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रेसचे काय परिणाम होतात हे जाणून घेतलेले आहेत. तरीही डोकेदुखी, चिडचिड होणं, व्यसनाधीनता अशी जर काही लक्षणं असतील तर ती आपल्याला स्ट्रेसमुळे आहेत का हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण स्ट्रेस आहोत का हे जर आपल्याला माहीत असेल तर आपण स्ट्रेस कमी करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. त्यामुळे स्ट्रेस आहे किंवा नाही हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर Stress Management करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाईफस्टाईल चेंजेस. लाईफस्टाईल म्हणजे काय? आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे काही करतो त्याच्यामध्ये करायचे चेंजेस म्हणजे लाईफस्टाईल चेंजेस. त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात? व्यायाम करणं, हेल्दी डाएट घेणं, योग्य प्रमाणामध्ये विश्रांती घेणं यासारख्या गोष्टी ह्या लाईफस्टाईल चेंजेसमध्ये येतात. डाएटमध्ये काय करायचं? डाएट म्हणजेच आपला आहार. आहारामध्ये काय बदल करायचे आहेत ते जाणून घेऊयात. आहारामध्ये जंक फूड अवॉइड करायचे आहे. जंक फूड हे चवीला जरी चांगले लागत असले तरी ते आपल्या शरीरासाठी मात्र घातक असतात. त्यामुळे जंक फूड अवॉइड करायचे आहेत आणि सकस असा आहार, सकस संतुलित असा आहार आपण घ्यायचा आहे. आता सकस आणि संतुलित आहारामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. फळांमध्ये बेरीज येतात, त्या जवससारख्या तेलबिया आहेत, यांच्यामध्ये ऑक्झिटोसिन हार्मोन सिक्रेट यांच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये होतं, त्यामुळे स्ट्रेस लेवल कमी होण्यासाठी मदत होते. म्हणून या पदार्थांचा आहारामध्ये नक्की समावेश करावा. एक्सरसाइज करणं हे खूप गरजेचं आहे. एक्सरसाइज केल्यामुळे स्ट्रेस लेवल कमी व्हायला मदत होते. कोणत्या प्रकारचा एक्सरसाइज करावा? आपण वॉकिंग करू शकतो, स्पोर्ट्स खेळू शकतो, स्विमिंग करू शकतो किंवा योगासनं करू शकतो. योगासनांमध्ये पश्चिमोत्तानासन, सर्वांगासन, बालासन म्हणजेच शिशुआसन, त्याचबरोबर अधोमुख श्वानासन यासारखी योगासनं आपण करू शकतो. योग्य प्रमाणामध्ये झोप घेणे, विश्रांती घेणे याच्यासाठी दुपारची झोप टाळावी. रात्री 10 वाजेपर्यंत झोपी जावं आणि सकाळी 6 वाजेपर्यंत उठावं, म्हणजेच रात्री लवकर झोपावं आणि सकाळी लवकर उठावं, जेणेकरून शरीराला आवश्यक असणारी विश्रांती ही आपल्याला पूर्ण प्रमाणामध्ये मिळेल. झोप व्यवस्थित लागावी याच्यासाठी रात्री 6 नंतर कॉफी, चहा याच्यासारखी पेयद्रव्ये घेऊ नयेत. रात्री उशिरा फोन, TV पाहत बसू नये, जेणेकरून आपल्याला शांत झोप लागेल. व्यसनाधीनता जी असेल ती कमी करावी. व्यसनांमुळे आपल्याला तात्पुरतं स्ट्रेस लेवल कमी झाल्यासारखा वाटतो, पण त्यांचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम घडून येतात. त्याच्यामुळे परत स्ट्रेस लेवल आपोआपच वाढते, अशी सायकल कंटिन्यू राहते. त्यामुळे व्यसनाधीनता कमी करावी. आपल्या दिवसाचं एक ठराविक रुटीन बनवावं, आपल्या दिवसाचं टाइम टेबल बनवावं. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या वेळेचं नियोजन करता येईल. आपल्या दिवसाचं जे आपण वेळापत्रक बनवलेलं आहे ते रोज मेंटेन करावं, म्हणजेच आपल्याला मोकळा जो वेळ आहे तो वाया जाणार नाही आणि स्ट्रेस लेवल कमी व्हायला नक्कीच मदत होईल. त्यानंतर प्रॉब्लेमकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा किंवा प्रॉब्लेम आहे तर त्याच्यावर काही सोल्युशन आहे का याच्यावर विचार करावा. जर प्रॉब्लेम असेल तर त्यावर कोणतं ना कोणतं तरी सोल्युशन किंवा त्याला काही ना काहीतरी पर्याय हा असतोच. तर सगळ्यात प्रथम त्याच्यावर काही पर्याय आहे का हा जाणून घेणे. जर त्याच्यावर काही पर्याय किंवा त्याच्यावर सोल्युशन असेल तर ते कोणतं असेल ते जाणून घ्यावं आणि त्याच्यानुसार काम करावं. जर एखाद्या गोष्टीवर पर्याय किंवा काही उत्तरच नाहीये प्रॉब्लेमवर तर त्यावेळेस काय करायचं? त्यावेळी आपल्या इमोशन्सवर, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकायचं आहे. मीच का, मलाच फक्त प्रॉब्लेम्स का येतात अशा प्रकारचे विचार डोक्यामध्ये येत राहतात. अशा वेळी आपण आपल्या विचारांना चॅलेंज करायचं आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स हे येतच असतात, फक्त त्याचं स्वरूप हे वेगवेगळं असतं. आपले निगेटिव्ह थॉट्स आपल्याला पॉझिटिव्ह करायचे आहेत. उदाहरणार्थ, लहानपणी एखाद्या मुलाचा स्टेजवर बोलताना अपमान झालेला असतो, त्यामुळे त्या मुलाच्या डोक्यामध्ये असा समज निर्माण झालेला असतो की मी स्टेजवर जाऊन बोलूच शकत नाही किंवा मला बोलताच येत नाही. त्यामुळे कॉलेजमध्ये जाऊन जेव्हा प्रेझेंटेशन करायचं असतं किंवा ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन करायचं असतं त्यावेळी त्या व्यक्तीला असा मनामध्ये समज असतो किंवा मनामध्ये भीती निर्माण होते की मी तिथे जाऊन बोलूच शकत नाही, मला बोलताच येणार नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला खरोखरच तिथे जाऊन बोलताना प्रॉब्लेम्स येतात. आपण यावेळी आपल्या विचारांना चॅलेंज करायचं आहे. आपले हे जे निगेटिव्ह थॉट्स आहेत की मला बोलताच येणार नाही, हे आपल्याला पॉझिटिव्ह करायचे आहेत. कसे? मी का बोलू शकत नाही? मी बोलू शकणार आहे. मी जर तयारी केली तर मी नक्कीच बोलू शकेल. आपल्यामध्ये असणारे काय कमी आहे ही जाणून घेऊन त्याची तयारी करून आपण नक्कीच स्टेजवर जाऊन किंवा आपलं प्रेझेंटेशन आपण योग्य प्रकारे करू शकतो. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकणे. भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकण्यासाठी डीप ब्रिदिंग म्हणजे श्वासावर नियंत्रण ठेवायला शिकणे, प्राणायाम करणे, मेडिटेशन करणे, प्रार्थना करणे यासारख्या गोष्टी आपण करू शकतो, जेणेकरून आपल्या ज्या भावना आहेत त्या आपण नियंत्रणामध्ये ठेवू शकतो. Time management.
कोणतंही काम करत असताना त्याच्या टाईम मॅनेजमेंट करावी. त्यामध्ये कोणतं काम अर्जंट आहे आणि कोणतं काम हे इम्पॉर्टंट आहे यानुसार दोन पार्ट करावेत. जे काम अर्जंट आहे आणि महत्त्वाचं आहे म्हणजेच इम्पॉर्टंट आहे ते आपण स्वतः आणि लगेच करावं. जे इम्पॉर्टंट आहे परंतु अर्जंट नाही आहे ते आपण नंतर थोड्या वेळानंतर करू शकतो. परंतु जे काम अर्जंट आहे पण इम्पॉर्टंट नाही आहे ते काम आपण दुसऱ्या व्यक्तीकडूनही करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण आपली टाईम मॅनेजमेंट करायला शिकलं पाहिजे. त्यानंतर आपले कम्युनिकेशन स्किल्स, आपण कम्युनिकेशन स्किल आपण डेव्हलप केले पाहिजेत. लोकांमध्ये जाऊन मिक्स झालं पाहिजे, नवीन नवीन मित्र बनवले पाहिजेत, जेणेकरून आपण आपल्या मनातील भावना ह्या इतरांशी बोलू शकतो, इतरांचे प्रॉब्लेम्स आपण जाणून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला इतरांच्याही आयुष्यामध्ये असणारे प्रॉब्लेम जाणून घेतल्यामुळे आणि इतरांशी बोलल्यामुळे आपले प्रॉब्लेमही सॉल्व्ह व्हायला आपल्याला मदत होते. ज्या गोष्टींचा आपल्याला जास्त त्रास होतोय अशा गोष्टी सोडून द्यायला शिका. त्रास होणाऱ्या गोष्टी जास्त काळ धरून ठेवल्यामुळे आपला फायदा तर काहीच होत नाही, परंतु आपल्याला त्रास हा अधिक प्रमाणामध्ये होतो. त्यामुळे अशा गोष्टी सोडून द्यायला शिका, जेणेकरून आपला होणारा त्रास हा नक्कीच कमी होतो. Relaxation हे अतिशय महत्त्वाचं आहे. Relaxation साठी आपण मेडिटेशन करू शकता, प्राणायाम करू शकता, योगासनं करू शकता, आपल्या आवडीचे खेळ खेळू शकता, गाणे ऐकू शकता, शांत म्युझिक ऐकू शकता. एखाद्याला जर चित्र काढायला आवडत असतील तर चित्र काढावे, परंतु मोकळ्या वेळेमध्ये Relaxation करण्यासाठी कोणतीही व्यसनाधीनता करू नये. त्याच्यामुळे आपला स्ट्रेस लेवल नक्कीच वाढतो. त्यामुळे कोणत्याही व्यसनांचा आधार घेऊ नये. धार्मिकता, काही लोकांचा देवावर विश्वास असतो, काहींचा नसतो, परंतु ज्या लोकांचा देवावर विश्वास आहे अशा लोकांनी दिवसातून एक वेळा तरी प्रार्थना करावी. किंवा आपल्याला जर कधी काही टेन्शन जाणवत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर अशा वेळी देवाचं नामस्मरण करावं. त्यामुळे स्ट्रेस लेवल आपला कमी व्हायला मदत होते. आपल्या स्ट्रेसच्या 50 ते 60% स्ट्रेस हा फक्त आपले लाईफस्टाईलमध्ये चेंजेस केल्याने, आपल्याला स्ट्रेस आहे की नाही हे जाणून घेतल्याने आणि त्याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो हे जाणून त्याच्यानुसार आपल्यामध्ये केलेल्या बदलाने कमी होतो. परंतु तरीही जर आपल्याला स्ट्रेस असेल तर आपण वैद्यांचा सल्ला नक्की घेतला पाहिजे. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी काही औषधी चिकित्सा सांगितलेल्या आहेत, त्याचबरोबर शिरोधारा सांगितलेली आहे. याच्यामुळे स्ट्रेस लेवल कमी व्हायला खूप मदत होते. आशा आहे आपण या माहितीच्या आधारे आपला स्ट्रेस मॅनेज करायला आपल्याला नक्कीच मदत होईल. धन्यवाद.